माझं वय काढू नका, तुम्ही काय बघितलं आहे माझं? हा गडी थांबणारा नाहीये. तुम्ही लोकांनी मला आमदार केलं, मंत्री केलं, 4 वेळा मुख्यमंत्री देखील केलं, मात्र तुम्ही लोकांनी मला 56 वर्ष एकही सुट्टी दिली नाही. शेतकरी देखील आपल्या बैलाला सुट्टी देतो, मात्र आपण मला सुट्टी देत नाहीत, असं विधान शरद पवार यांनी जाहीर सभेमध्ये केलंय.
20 ते 25 आणि इतर व्यावसायिक आणखी 20 ते 25. कधी उद्योगिक पाहिलं तर उद्योग माझ्या काळात तर मी कधी पाहिलं नाही. आज उद्योगिक इथं तयार झाला, आज कारखान्यामध्ये काम करणारा कामगार झाला. घर बदललं का नाही? राहणीमानात फरक आहे का? अगदी साधी गोष्ट आहे. मी पहिल्यांदा उंदरवलीत आलो, त्या चहा मिळाला ते ज्ञानोबा काय त्यांचं नाव साळुंके, त्यांच्या घरी चहा मिळाला. कशात मिळाला? पितळी, गरम पाणी, गुळाचा खडा आणि फुफू करून खायचा. नंतरच्या काळात आमदार झालो, 5 वर्षांनी पुन्हा आलो तर पितळी गेली, तर कानकुचीला फार कप आला. ती कप सुद्धा कसा असायचा? कानकुचीला. आणि त्याच्यानंतर आल्याच्या नंतर गावात चित्र बदललेलं दिसते. लहानशी टेबल खुर्ची आहे, बसायला जागा आहे. पूर्वी किलतान टाकायची खाली, किलतान माहिती होतं, त्यांची किलतान बिलतानी असं गेलं असं बसायला चांगली जागा आहे. घरातली मुलगी सून तेवरनं चहा घेऊन येते आणि चहा तुम्हाला देते. हे जे बदल आहे, घराचं राहणीमान बदलले, या सगळ्याचं कारण सतत जी काही कामं केली त्या. आणि आता जे काही सांगितलं गेलं की लढाई शिस्ताचा असा असा आहे आणि आणखी काही गोष्टी आहेत, मी स्वच्छ सांगतो, मला माहीत नसतं, पण माहीत नसतं, पण मी आता लक्ष घालेन आणि होत कसं बरोबर सगळं सांगायचं म्हणजे या कामात ज्यांच्या जबाबदारी आणि अधिकार दिला की त्यांचं काम होतं, त्यांच्याकडून झालं नाही म्हणून गप्प बसून चालणार आहे. आणि त्याचं कारण माणसं माझी. या लोकांनी जीवापाड मला प्रेम दिलं, साथ दिली प्रत्येक गोष्टीच्या आणि अनेक गोष्टीच्या संदर्भात. मला एक गमतीची आठवण आहे. सुप्रियाचं लग्न केलं, लग्न BARAMATI करायचं होतं. असं लग्नाला सगळीच माणसं होती, त्या गावच्या सगळ्याच लोकांना निमंत्रण दिलं, काही हजार लोक त्या ठिकाणी आले. पण गंमत तुमची आठवण ही आहे की त्यांचं जे लग्नाला लोक येत होते भागाभागात नाही, या भागातल्या लोकांनी रस्त्यावर ते येणाऱ्यांना अडवलं आणि तुम्ही चहा घ्या, त्यांच्या म्हणजे प्रत्येकाचं स्वागत तिथं उंदरली पासून सगळ्या रस्त्यात जेवढी गाव आहेत तेवढ्या गावच्या लोकांनी या पाहुण्यांचं स्वागत केलं. आणि हेतू काय की माझ्या घरच्या मुलीचं लग्न आहे, या भागातल्या प्रत्येक माणसाने सोफिया ही माझी मुलगी आहे ही भूमिका घेतली. आता एवढं प्रेम त्यांनी दिलं त्याचं काय झालं त्याची विसरताच येत नाही. आणि म्हणून माझी खात्री आहे की निवडणुकीमध्ये काय व्हायचं असेल ते तुम्ही करा. असा प्रश्न आला उमेदवाराचा. उमेदवार कसा आहे हे मी सांगायची गरज नाही. देशाचं पार्लमेंट सारखं, देशाच्या पार्लमेंटमध्ये पहिले 3 जे खासदारांनी उत्तम काम केलं आणि ज्यांची 90% हजेरी आहे त्याच्यात सोफियाचं नाव. त्याच्यानंतर हजेरीसाठी काम त्या ठिकाणी सांगलं आणि कुणीही वैयक्तिक एक सुद्धा शिंतोडा सुद्धा कधी अंगावर पडला नाही, चुकीचं काम केलं होतं. आणि असं काम करणारा, तुमची भूमिका मांडणारा हा प्रतिनिधी असावा म्हणून या ठिकाणी उमेदवारी दिली. तुम्हा सगळ्यांचं काम एकच आहे की या वेळेला खून बदलली आणि ती खून तुतारी आहे आणि ती तुतारी पोचली असं दिसते.
सगळीकडे.
पण परवा मी मुंबईला येत होतो आणि त्या घाटामध्ये मुंबईच्या लोणावळ्याच्या गर्दी जास्त होती, गाड्या थांबल्या होत्या, जाम झालं होतं. माझी गाडी पोलिसी काढली आणि शेजारी एक शाळेची मुलांची बस होती, ती थांबली होती आणि माझी गाडी चालली की त्यांच्या मुलांनी मला बघितलं. बघितलं काय केलं, बस होती शाळेची पोरं सुद्धा माझ्या लक्षात आलं की त्याची खोशी गेली. आज ती तुतारी खोशी गेली. माझं तुम्हाला सगळ्यांना आग्रहाने सांगणं आहे की नेहमी या जिल्ह्यात भागाने त्याची साथ सोडली नाही. उंजर्ली आणि ही गावं.